परमपूज्य सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र सांगली यांच्या वतीने महिलांच्यासाठी मंगलचंडिका प्रपत्ती उपक्रम उत्साहात साजरा. मकर संक्रांतीच्या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू यांच्या संकल्पनेतून फक्त महिलांसाठी मंगलचंडिका प्रपत्ती हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री अनिरुद्ध बापूंच्या सांगण्यावरून हा उपक्रम संपूर्ण जगभरात सर्व महिला जल्लोषात व उत्साहात साजरा करतात. त्याप्रमाणे सांगली उपासना केंद्राच्या वतीने गणेशनगर येथील स्वामी शांती प्रकाशधाम येथे सदरचा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री मंगल चंडिका प्रपत्ती ही आध्यात्मिक गोष्ट आहे, परंतु ती आध्यात्मिकतेतून तुम्हाला संपूर्णपणे अतिशय प्रत्येक स्त्रीला पराक्रमी सैनिक बनवणारी गोष्ट आहे. पराक्रमी प्रपंचिक, पराक्रमी आध्यात्मिक बनवणारी. ती तुम्हाला प्रापंच पण तुमचा प्रपंचात पण तुम्हाला पराक्रमी बनवते, अध्यात्मात पण पराक्रमी बनवते आणि सैनिक म्हणून पण पराक्रमी बनवते. हिचं नाव आहे श्री मंगल चंडिका प्रपत्ती. प्रपत्तीचा सरळ सरळ अर्थ आहे की आपत्ती निवारण करणारी शरणागती. कतराज आश्रमामध्ये महिषासुरांना मारण्यासाठी पहिलं पाऊल ठेवलं तो दिवस म्हणजे संक्रांत. लक्षामध्ये? म्हणून ह्या दिवशी ही मंगलचंडिका प्रपत्ती केली जाते.
आज चौदा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीचा दिवस आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी महिषासूर मर्दिनीनं पहिलं पाऊल ठेवलं असं सद्गुरू अनिरुद्ध बापू यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनानुसार आज मंगलचंडिका प्रपत्ती पूर्ण आपल्या भारतामध्ये भारतामध्येच नव्हे तर भारताबाहेरही साजरी केली जाते. या मंगलचंडिका प्रपत्तीमध्ये सर्व महिला एकत्र येऊन ही पूजा केली जाते आणि खूप चांगलं असं वातावरण, धार्मिक वातावरण या इथे आहे. अनिरुद्ध बापूंच्या कृपेमुळे त्यांचे सर्व भक्त इथं आज मंगलचंडिका प्रपत्ती सर्व महिला करत आहेत आणि यामध्ये ज्या ज्या विधी सांगितलेल्या आहेत त्या सर्व विधी संपन्न झालेल्या आहेत. खूप चांगलं वातावरण आणि धार्मिक वातावरण इथं आहे आणि खूप आनंद होतो. आज चौदा तारीख आहे म्हणजेच मकर संक्रांतीचा दिवस. या मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.